गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाकडून स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान मुंबई नाका पोलीस ठाणेकडील मोबाईल चोरीचा गुन्हा उघड केल्याबाबत तक्रारदार विकास पारसमल भंडारी, वय अठ्ठावीस, व्यवसाय शिक्षक, हे गोल्फ क्लब येथे मॉर्निंग वॉकसाठी गेले असता त्यांचे मोपेड गाडीचे डिक्कीत ठेवलेला पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग गॅलेक्सी चोवीस या कंपनीचा मोबाईल कोणी अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. यांचे तक्रारीवरून गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दोनशे एक ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथक रात्री स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना एक इसम त्यांचे मोपेड गाडीने येत असताना त्यास थांबवण्याचा इशारा केला, परंतु त्याने सदर ठिकाणाहून पळ काढला. त्याचा पाठलाग करून त्याची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे खिशात सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी चोवीस मॉडेलचा मोबाईल फोन मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून गोल्फ क्लब येथून मोपेड गाडीचे डिक्कीतून मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याकडून खात्री केली असता वरील प्रमाणे गुन्हा दाखल असल्याबाबतची माहिती मिळाली. इसम नावे निकेत किशोर तिजारे, वय चौतीस, राहणार गंगापूर रोड, नाशिक याचे ताब्यातून चोरीस गेलेल्या पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा एस चोवीस मोबाईल फोन तसेच ॲक्टिवा कंपनीची पंचेचाळीस हजार रुपये किमतीची मोपेड मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा जी बी चौऱ्याहत्तर तेरा जप्त करण्यात आली आहे. एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी आणि मुद्देमाल मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्याकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आला आहे.